विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय.
श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ की जय.
श्री गणेश नमा श्री रामचंद्र हे नमो नमा. वायुनी मांडली कचकच केला सौमित्र मस्त स्पष्ट पिळून त्याचा प्राणाष्ट करण्यास सौमित्र.
सौमित्र आहे, सौमित्राचा जे घसा आहे ना महाराज, घसाच बसून टाकलाय, हो. आवाजच निघत नाही ना त्याचा. शिक्षा देईल आणि लक्ष्मणाला बोलायला वीरा.
इंद्रिय मांडिले भंड त्रिवे केले भाऊन दंड तेचून त्याचे तोंड सफरगुंट करीन.
आपली जे भुजबळ आहे, भुजदंड हात ना, यामध्ये इंद्रदैवत आहे हातामध्ये. मग त्या इंद्रदेवाला मी शिक्षा देणार आहे, त्यानं माझ्यासोबत बंड मांडलेला आहे म्हणले. हे माझ्या भावाची शक्ती दंडातली त्याने हिरवून नेलेली आहे, त्याला शिक्षा देईल आणि माझ्या लक्ष्मणाच्या भुजदंडामध्ये आणून बसवील असं देव म्हणाले. तर काही करणं होते महाराज त्याच्यानं. हाय राजा होय, राजा बोलेन दळ आले म्हणतात. आपल्यासारख्याच काय आहे, मी या बोलेन शिरपदाडी आले, काय होणार आहे आपलं. देव बोलू लागले चला.
यम सत्य गती सीन केले शर शक्ती त्याची लावून ख्याती अक्षणीची सौमित्र करीन.
हो करीनाय. लक्ष्मण ज्या माझा निश्चित पडलेला आहे ना, याला अनिश्चित करणार आहे, प्रत्येक दैवताला शिक्षा देणार आहे.
ब्रह्म्यान केला निरोध कुंडला सविनानंद त्याचा दुनिया बांध अखंड नांद भरीन.
भरीनाय. यानंतर असणार मले सत्वगुणाचा असणार मले ब्रह्मदेव. मी ब्रह्मदेवाला शिक्षा देणार आहे. ब्रह्मदेवाकडे दोन पदार्थ, दोन बाऱ्या नाव येते, त्याच्याकडे लक्ष असू द्या. ब्रह्मदेवानं काय केलं, माझ्या लक्ष्मणाच्या शरीरातला पुरुष तत्वाचा गंधोच नेलेला आहे. आता शरीरानं बकळ मोठ्याले पुरुष राहतात, परत त्याच्यातलं तत्व राहावं लागते महाराज. हम्म. त्या प्रकारचं माझ्या लक्ष्मणाच्या शरीरातलं तत्व कमी केलंय ना, त्याला मी शिक्षा देणार आहे आणि पुरुष तत्व माझ्या लक्ष्मणामध्ये आणून बसवणार आहे असं ब्रह्मदेवाला रामप्रभू बोलू लागले.
केली उपेंद्र शरण शक्ती कुंडली गमना गमन शक्ती त्याची करुणी ख्याती उर्मलापती उडवीन.
उडवेना. मग भूपेंद्र यालाही शिक्षा द्यावं लागणार आहे ना, पाय झाल्याशिवाय चालायचंय काय बरं? होय. अहो पाय पाहिजेतच ना, मग माझ्या लक्ष्मणाचे पाय काम करत नाहीत, त्याला शिक्षा देणार आहे. पण मेन हे पाय नेलंय कोण?
हे पाय कुठे नेऊन ठेवले तर किती मस्त माझा लक्ष्मण चलत होता. लहान लेकरू चलाय शिकले कसं चलते महाराज, दुडू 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 दुडू. शेजाऱ्याचं लेकरू बघलं तरी माणसाला आनंद वाटते, पळत जाऊन उचलून घ्यावं वाटते. तसा माझा लक्ष्मण धावणा आलाय. मग या पायाला शिक्षा देणार, पायाची दैवता त्याला शिक्षा देणार आहे.
बळीने द्वारपार केला वामन विक्रम भरला, खेळीन सुमित्राचा पावला चालविन मंग सुखे.
हा भला मग बळीराजानं काय केलं? ह्या दुडू दुडू चालणाऱ्या लहान पावडा त्याला कोणाला? विष्णू देवाला हो द्वारपाळ करून खाली नेऊन ठेवलं नाही का पाताळामध्ये. मग तिथं गेला ना हा देव लहान पावलाचा होता की हा हा आधी होता लहान पावलाचा, ऐकले असेल तिसऱ्या अध्यायामध्ये सांगतात महाराज आमचे. हम्म दोन दोन अडीच अडीच तास चालते एक एक अध्याय, काय सांगाव, चलू द्या. मग खाली त्या राजाला पाताळात घालण्यासाठी मोठा पाऊल केला होता. एका एका पावलामध्ये ब्रह्मांड स्वर्ग आटपीन म्हणजे काय लहान पाऊल धरला होता काय. ते पाऊल असताना म्हणजे वामनाला मी शिक्षा देणार आहे आणि माझ्या लक्ष्मणाच्या पायात आणून बसविणार आहे, जेणेकरून माझा लक्ष्मण ताड करून पायावर उभा टाकन आणि माझ्याशी बोलायला लागन.
नवे मांडिले दद्द निशे गुदला शब्द, उठून त्याचा शून्यवाद अशब्द काढीन.
काढीना शब्दाची दिशा असणारा मला हे नभ आहे, आकाशात शब्द निघतो आणि तिथंच मावतो. मंदिरामधला आपण घंटा वाजला का नाद असा आकाशामध्ये जातो आणि मध्येच लुकतो, त्या प्रकारचा म्हणजे त्याला दिशा शिक्षा देणार आहे.
चंद्र पिढीला शरयोगे तरी निचळणार आहे उगे, सुमित्राचं मन नेगे वेगे मुचित करून या राहिला.
राहिला चंद्राला शिक्षा देणार आहे. काय करत आहे काय आहे ना, चंद्राकड खाता आपल्या मनात आहे, आपलं म्हणजे संकल्प विकल्प करते ना. मग चंद्राला शिक्षा देईल आणि माझ्या लक्ष्मणाच्या मनाच्या ठिकाणी आणून बसवील. हे जरा ऐकणाऱ्याला अवघड जाते आणि सांगणाऱ्याला अवघड जाते, कारण लई डोक्याला ताण घेऊन सांगत बसावं लागते. बाकीचं काय नाही, उगा हसवीत पळीत होतो, पण काय करावं, आलाव ते आला अवघडातच आलाव. पण तुमच्या कृपेने किती अवघडात गेले तरी मला काही वाटत नाही. साधू संतांची कृपा आहे मला. सद्गुरू सारखा असता पाठी रागा आणि इतरातील एका कोण करी, मला काही वाटत नाही. कोण्याही वया वया कुठल्याही येऊ द्या, आम्ही हेच द्या ते द्या कुठेही म्हणत नाही. हनुमंतराया रामप्रभू असणारा आपल्या लक्ष्मणाला उठवण्यासाठी प्रत्येकाला शिक्षा द्यायला तयार राहतो का? मग आता चंद्राला शिक्षा देतो कारण माझ्या मना लक्ष्मणाचं मनच मुले धाऱ्यावर येत नाही. हो, माझा राम मला बोलायलाय, माझ्या रामाचं मला कार्य करायचे आहे, सेवा करायची आहे, हे लक्ष्मणाच्या मनातच येणार आहे ना. त्याला बकळ शिक्षा पहिले झाली, क्षयरोग झालाय त्याला, पंधरा दिवस मोठा होते, पंधरा दिवस लहान होते, तरी गुणानं बसणं आलाय, त्याला शिक्षा देतो माझ्या लक्ष्मणाच्या मनाच्या ठिकाणी आणि बस आणून बसवितो, असं रामप्रभू म्हणाले. तर
ऐसे जेथ निदमी त्याची सवे सोडून या निज धर्माची, सांडून सकल्प विकल्पाची उठीन सौमित्राची निर्कल्प.
होय, संकल्प आणि विकल्प आपल्या मनामध्ये दोन प्रकारचे विचार येतच राहतात. एक म्हणते जावं की शक्तीला, एक म्हणते आई जाय माय सातव्या आजाला आतापासून हिवात कुठं मराव ग. एक म्हणते शेजेगावच्या बाया यायला तान आपण गावा घरी कसं राहो. तशा प्रकारचं माझ्या लक्ष्मणाचं मन बोलणं आलंय, काम करणं आलंय, तेच इंद्राला मी शिक्षा देणार, लक्ष्मणाच्या मनाच्या ठिकाणी आणणार, जेणेकरून की रामप्रभूची सेवा करावा असा माझ्या लक्ष्मणाच्या मनात येणार.
ब्रह्मयान बुद्धी केली मद उडून त्याचे महाबद, सुमित्राचे विप्रक सुद स्वल्पबोध जव करी.
ब्रह्मदेवाकडे आणखीन एक पद होतं बघा.
यानंतर वाचकाची सेवा गोविंद महाराज वडवणा हे वाचकाची सेवा करतील. गावातील सर्व गावकरी मंडळी, माता भगिनी सर्वांना विनंती आहे, सर्वांनी आता लवकरात लवकर या ठिकाणी महादेवाच्या मंदिराकडे यायचं आहे, कारण सहावा अध्याय आता संपत आहे, सातव्या अध्यायाला प्रारंभ होईल. सातवा अध्याय सांगण्यासाठी गुरुवर्य भाऊसाहेब महाराज हरिभक्तीपरायण भाऊसाहेब महाराज पावडेवाडीकर या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. आता यानंतर सातव्या अध्यायाची सुरुवात वाचकाची सेवा बाळासाहेब महाराज सुगावकर हे वाचकाची सेवा करतील आणि हरिभक्तीपरायण भाऊसाहेब महाराज पावडेवाडीकर हे सूचकाची सेवा करणार आहेत. गावकरी मंडळींना, सर्व माता माऊल्यांना विनंती आहे, आपण सर्वांनी लवकरात लवकर मंदिराकडे येण्याची कृपा करावी.
पुंडलिका वरदे विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम राजा रामचंद्र भगवान की जय.
हरी देव
कपिवर्य महारुद्र हनुमान की जय.
हनुमान की जय.
श्री संत एकनाथ महाराज की जय. श्री सद्गुरु रामचंद्राय नमः.
चंद्राय
रुद्रे अहंकार केला क्षण त्यासी सोमवार करीना समर्थका समारून धरी स्वरूपाभिमान जव सौमित्र.
ओ रामप्रभूला क्रोध आलेला आहे, वेगामध्ये बोलायचं आहे आपल्याला, कारण आता भाऊसाहेब महाराजाच्या अमृतमय मुखातून अशी गोड कथा आपल्याला ऐकायची आहे. संयोजकाने अलाउन्स केलेली आहे, कोणी आता झोपू नका, झोपायची वेळ नाही, उजडाले आता, उठा उठा, सावध व्हा रे आता, सगळ्यांनी सावध होऊन कथा ऐकायची आहे. रामप्रभू म्हणाले तर प्रत्येक इंद्रियाला मी शिक्षा देणार, लक्ष्मणाच्या शरीरामध्ये आणून बसवणार, लक्ष्मणाला उठवणार.
हा विष्णू येऊन या त्वरित न करी सौमित्रा सावचित्ता तरी तो करीन पदच्युता सर्वगत देशधारी.
येदोळचं बरं वाटलंय आपल्याला ऐकायला, कारण इंद्राला शिक्षा देईल, चंद्राला शिक्षा देईल, अहंकार रूपी असणारा महादेवाला शिक्षा देईल, या सगळ्याला म्हणलं तो काही वाटलं नाही, समजा आता रागा रागा म्हणत असतील वाटले. पण आता काय म्हणाले तर विष्णूला शिक्षा देतो म्हणाले, पदच्युत करतो त्याला आणि लक्ष्मणाच्या अंतकरणात आणून बसवितो म्हणाले. तर आता हे म्हणणारा कोण आहे? रामप्रभू कोणाचा अवतार आहे? विष्णूचाच आहे की. मग आपला आपल्यालाच म्हणून घ्यायला की तसं प्रेमाची दात ऐसी आहे, बोलता मागे पुढे न पाहे. प्रेम.
प्रेमामध्ये आणि रागामध्ये माणूस काय म्हणेल काही सांगता येत अहो येतच नाही. पिंट्या दूध पी म्हणाला तुला, बाळ्या बाळ्या म्हणाला तुला, बाळ्या म्हणाला, नाही ना पित नाही, कसा पिणार तुझ्या बापाला पाहिजे म्हणते. आता बाप पिते काय? तसं देव स्वतः आपला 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 विष्णूला शिक्षा देतो म्हणाले.
लक्ष्मणाचे वीर हे जाण पूर्ण क्षोभला रघुनंदन अंतकांत कौना धनुष्य बाण सारखे.
आपल्या भावाच्या प्रेमासाठी म्हणले देवाला क्रोध आलेला आहे, दुःख झालेलं आहे आणि देव क्रोधानं बोलायला लागले. अंतक अंतक झालेला आहे, डोळे लालबुंद झालेले आहेत आणि प्रभूच्या अंगावर असणार म्हणजे शहारे उमटलेले आहेत. क्रोधानं देव बोलू लागले. घरातल्या वडील माणसाला जर एकदा राग आला तर कोण कोण भीते घरातलं सांगू? बायको तर भिलच हो, लेकरं बाळ सगळेच माणसं भिवू लागले. कोण कोण भियालय?
मारी न राक्षस सकळ जाळणे जगतीत झाला क्रोधाने कलोळ काळा काळ रघुवीर.
प्रभूला राग आला, काळा काळ रघुवीर झाला, भयभीत झाले. पंचमहाभूताला भीती वाटली. त्यानं म्हणले आता देवानं जर बाण सोडला तर आपलं काही खरं नाही गडा म्हणे. दत्ता मामा बाबा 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 व्हायलाय.
काळ मांडला युगांत लोक पाळ हडबडीत राम होता क्रोधान्वित डोळे झाके पळाय रुद्र.
देवाला राग आलाय म्हणल्यावर आता कोणाचं काही चालणार गड्या, सगळे जण भिवू लागले. आता प्रळय होते ना, त्यालाच भीती वाटू लागली. प्रळय रुद्र त्यालाच भीती वाटू लागली. आणखीन काळाला सुद्धा भीती वाटू लागली. काळा काळ रघुवीर झाल्यामुळं यम काळाला सुद्धा भीती वाटली. आणखीन कोणाला?
ब्रह्मा म्हणे काय झाले काळे विण प्रांत मांडले जुने कष्ट मजवडले पुन्हा कैसे सगळं ब्रह्मांड रचून.
आता कोणाला कशाचं कोणाला कशाचं भीती वाटू लागली महाराज ब्रह्मदेवाला. ब्रह्मदेव म्हणले तर आता मी कसं करू? देवाने जर बाण सोडला आणि पृथ्वी जर नष्ट झाली तर आता आता मला हे ब्रह्मांड निर्माण करावं लागल. आता आता हे सगळेच मडके घडवावं लागल. किती मडके घडिलेत महाराज. होय, कोणतं मडकं तुपाला आहे तर कोणतं मिरच्याला आहे, कोणतं दुधाला आहे, कोणतं दह्याला आहे. होय, आता आपल्या बीची परवडासारखे दुधाला गेले डेरे खाऊन पिऊन तर आणि काय हातात आता काय बी खाऊन कुठेही लोळून. तसं ब्रह्मदेवाला चिंता वाटली, आता कशी दुसरी सारखी कवा निर्माण करू.
होता सकाळ अर्धरा पडते मडक सैरा ते देखुनी थोर थोर वानर वीरा पुढे झाले.
आता घरातल्या माणसाला राग आल्यावर पळतात म्हणलं नाही, तसे सगळे वानर पळू लागले. लेकर बाळ भिव तसे वानर भिवून सैराट पळू लागले. आता काय खरं नाही रे, बिघडलं रे म्हणले. देवाचा रागच बघले नव्हते त्या वानराने. आलं कसं देवाचं फक्त रणमयाळूपणानं बघणं एवढंच त्यानं बघले होते आतापर्यंत, राग बघले नव्हते. म्हणून कधी कधी आपण बी राग दाखीत राहावं लागते. आय आता महाराज होऊन आपल्याला इना असं धरून वाजवाय बी यावं, आणि एखादा जर आपल्या आडवा आला तर त्याला वाजिता बी यावं लागते, तर जमाला ह्या युगाला महाराज.
नळ निळा जांबवंतांगत सुग्रीव कपिनाथ बिभीषण शरणागत रघुनाथ प्रार्थिते.
सैरा वाहण्यावर पळू लागले, चिर चिरकत लेकर घराच्या बाहेर पळा की नाही पिदाड घराला आल्यावर तसे पळू लागले. पळू लागल्या त्यानंतर किती जरी लोक भिले तर प्रत्येक गावामध्ये चार पाच माणसं धट असतातच. एवढा कार्यक्रम करायचं म्हणल्यावर सगळ्याला होईना, करणाऱ्यांनाच करावं लागते. तसं हनुमंतरायाचा रामप्रभूचा क्रोध आलेला बघून वडील वडील माणसं जवळ आले. नळ, नीळ, जांबवत, अंगद, सुग्रीव, बिभीषण मोठे मोठे माणसंच यावं लागतात महाराज. अनुभवी माणसं आले समोर.
पूर्णावतार राम राव काळी करुणाई पळयो कापत असे ब्रह्मदेव नवी श्रेष्ठ पाहू करवे नाम.
देवाच्या जवळ धावत आले, येऊन त्यांनी विनंती करू आले, काकूत करू आले. देवाला काय म्हणू आले, देवा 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 तुमच्या पाया पडता हो म्हणले, आणि सृष्टीचा घात तुम्ही करू नका, आम्ही तुम्हाला पाया पडता शरण आल्या तुम्हाला म्हणू लागल्या.
अकाळ पळयो करिता बोल लागेल निज व्रता तू सकळा ते पाळिता निरपराधी गाता नाही करू.
करू देवा तुम्ही तर दयाळू हा, कृपाळू हा, कनवाळू हा, या सृष्टीचे पालन करणारे तुम्ही आहात. मग निरअपराधी मले कशासाठी या सगळ्याला तुम्ही म्हणजे कोप करायला हो, म्हणजे सगळ्याला शिक्षा का द्यायला करू नका, पदरामध्ये घ्या देवा. अहो एकानं चूक केल्यावर सगळ्याला शिक्षा देता काय? ही चूक कोण केली? रावणानं शक्ती मारली ना, मग रावणानं केली शिक्षा आणि तुम्ही सगळ्याला का गव्हा संग किडे रगडू नका देवा.
आ एकाचे या प्रदासाठी संवार सकळ सृष्टी ते प्रतिपालनाची गोष्टी केविले गोष्टी बोलावे.
अहो एकानं चूक केली. आता ते गावच्या एखाद्या माणसानं समजा नांदेडमध्ये कोणाला पाय तोडून भांडण केलं, देगावच्या एकानं भांडण केलं म्हणून तिथल्या शासनानं किंवा कोणी येऊन मला पुऱ्या देगावला शिक्षा देणे योग्य आहे काय? आणि तुम्ही देव देशाल काय? तसं म्हणाले तर एकानं मला तू रावणानं मला चूक केली आणि त्याची शिक्षा मला सगळ्या सरचीला देता. मग दिल्यावर महाराज तुमचं जे काही शास्त्रामध्ये पुराणामध्ये जे काही गायले की नाही लोक, देव दयाळू आहे, देव कृपाळू आहे, कनवाळू आहे म्हणून लिहून ठेवले ना, ते सगळं खोटं होईल. मग तुमच्या वागण्याला गालबोट लागेल देवा.
तू जनक सकळांचा पिता पिता माता निरपराध निज बाळांचा संवार कैसा करतोसे.
देवा तू आमचा मायबाप आहे. कृष्ण माझी माता, कृष्ण माझा पिता, बंधू गण गोत चुलता सगळं काय असणारा देवा, तू ह्या जीवाचा मायबाप आहेस आणि तुम्ही हे अन्याय करू शकत नाही, हे करू.